नमस्कार, आज आपण तांदळाच्या पिठाचे पापड करणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. तर इथे तांदळाचं पीठ आणि मूग डाळीचं पीठ घेणार आहे मी. मूग डाळीचं पीठ कमी प्रमाणात घ्यायचं आहे आपल्याला आणि तांदळाचं जास्त प्रमाणात. तर इथे बघा, एक वाटी मूग डाळीचं पीठ घेतलं आहे मी. एक वाटीला चार वाटी तांदळाचं पीठ घेत घेणार आहे. तर ज्या वाटीने आपण मुगाच्या डाळीचं पीठ घेतलं त्याच वाटीने तांदळाचं पीठ देखील घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतले, फॅनच्या हवेखाली सुकवले आणि लगेचच दळून आणले आहे गिरणीवरून. तर पाण्यात भिजवायची किंवा भिजवून ठेवण्याची अजिबात गरज नाही. हे पीठ फक्त चाळून घेणार आहोत आपण आणि पुन्हा एकदा मोजून घेणार आहोत मोठ्या भांड्याने. आता मी हे छोट्या वाटीने मोजून घेत आहे. मूग डाळीचं आणि तांदळाचं पीठ एकजीव केल्याच्या नंतर पुन्हा एकदा मोजून घेऊ, म्हणजे पाणी आपल्याला बरोबर घेता येईल. आता असं एक पातेलं किंवा भांडं घ्यायचं आणि त्याने हे पीठ मोजून घ्यायचं. अतिशय सोपी पद्धत आहे. तर इथे हे जे दोन्ही पीठ घेतले आहे ते बरोबर पाऊण भांडं पीठ भरलेलं आहे. तर आता आपण एवढंच पाणी घेणार आहोत. पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण सेम घ्यायचं आहे. तुम्ही दोन किलोचे करा किंवा तीन किलोचे करा, पीठ मोजून घ्यायचं आणि तेवढंच पाणीसुद्धा घ्यायचं आहे. आता हे जेवढं पीठ आहे तेवढं पाणी आपण गरम करायला ठेवणार आहोत. चांगले याला एक खळखळून उकळी काढायची आहे.
आता हे पाणी गरम झालंय, तर यामध्ये आपण जे मसाले टाकणार आहोत ते टाकून घेऊ. सर्वात आधी पाव चम्मच ओवा टाकला आहे, अर्धा चम्मच किंवा एक चम चम्मच तुम्ही जिरं टाकू शकता. जिरं आणि ओवा आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण करू शकतो. यामध्ये टाकत आहे मी चवीनुसार मीठ, साधारण एक चम्मच या छोट्या चम्मचने, आणि पापडखारसुद्धा टाकायचा आहे आपल्याला, अर्धा चम्मच पापडखार टाकणार आहे. याने पण खूप छान असे पापड फुलतात. पापडखार नसेल तर तुम्ही खाण्याचा सोडा देखील टाकू शकता, प्रमाण सेम राहील. आता यामध्ये मी पांढरे तीळसुद्धा टाकणार आहे. तीळ ऑप्शनल आहेत, नाही टाकले तरी चालेल, पण मला आवडतात तीळ म्हणून मी हे पांढरे तीळ टाकले आहेत दोन चम्मच. आता हे पाणी आपण उकळून घेणार आहोत. आणि हो, जिरं आता नाही टाकलं, नंतर टाकलं तरी चालेल, मी आधी टाकलं आहे. जिरं टाकलं म्हणजे सुरुवातीला जिरं टाकलं तर पाण्याचा रंग थोडासा बदलेल बघा, पिवळसर रंग येतो, त्यामुळे जिरं नंतर टाकलं तरी देखील चालेल, किंवा जिऱ्याची पावडर करून टाकू शकता. मस्त मसाला पापड तयार होतील. आता या पाण्याला उकळी येऊन दोन मिनटं झाले आहेत. आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि हे पाणी या पिठामध्ये थोडं थोडं करून असं टाकून घेणार आहोत. पाणी एकदम नाही टाकायचं आहे, थोडं थोडं टाकायचं आणि पीठ असं मिक्स करत जायचं. गुठळ्या न होऊ देता हे पीठ आपण मिक्स करून घेणार आहोत. इथे मी लाकडाचा चम्मच घेतला आहे, तुम्ही लाटणं किंवा मग रवीने सुद्धा हे पीठ असं चांगलं एकजीव करू शकता.
आता हे राहिलेलं पाणी टाकून घेऊ आपण आणि पीठ व्यवस्थित मिक्स करून लगेचच झाकून ठेवायचं आहे एक पाच मिनिटासाठी. म्हणजे त्या वाफेमध्ये छान असं हे पीठ पूर्ण नाही शिजणार पण व्यवस्थित शिजलं जाईल बघा. त्यामुळे थोडा वेळ झाकून ठेवायचं. पीठ आपण गरम पाणी टाकल्यामुळे वाफ तयार होते, त्यामुळे थोडंसं हे पीठ शिजलं जातं. आता पाच मिनिटाच्या नंतर हे पीठ आपण एका कॉटनच्या कापडावरती काढून घेणार आहोत. हे कापड मी ओलं करून घेतलं आहे. थोडंसं पाण्याच्या हाताने एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे या साईडला जे भांड्याला लागलेलं आहे पीठ ते काढून घ्यायचं आणि छान असं गोळा तयार करायचा याचा. आता या ओल्या कापडामध्ये आपण हे पीठ टाकून मस्त पाच ते सात मिनिटासाठी व्यवस्थित मळून घेणार आहोत. पीठ गरम असल्यामुळे पॉलिथिनमध्ये नाही टाकणार आपण. तुम्हाला हवं तर तुम्ही पॉलिथिनच्या पिशवीमध्ये टाकूनसुद्धा पीठ मळू शकता. मी कॉटनचं कापड घेतलं आहे आणि संपूर्ण हे पीठ हाताने मळून घ्यायचं किंवा लाटण्याचा देखील वापर करू शकता तुम्ही. मऊसूद झालं पाहिजे पीठ, असं हे मळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता या कापडाला अजिबात चिकटत नाही आणि हाताला देखील चटके लागत नाहीत हे ओलं कापड करून घेतल्यामुळे.
तर पाच सात मिनटं पीठ मळून घेतल्याच्या नंतर आपण याचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घेणार आहोत. साधारण हे पीठ आपण एक किलो एवढं प्रमाण घेतलं आहे बघा. आणि ज्या चाळणीत आपण हे वाफवून घेणार आहोत त्याला थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. तर हे असे छोटे छोटे चपटे गोळे तयार करायचे, त्याला मधात छिद्र पाडायचं म्हणजे पीठ संपूर्ण चहूबाजूनी व्यवस्थित असं शिजल्या जाईल. तर हे अशा पद्धतीने सर्व गोळे तयार करून घ्यायचे आणि या कढईमध्ये थोडंसं पाणी टाकायचं, त्यामध्ये स्टँड ठेवायचं, त्या स्टँडवरती ही चाळणी ठेवायची पिठाची आणि वीस ते पंचवीस मिनटं हे पीठ आपण पीठ म्हणजे हे गोळे शिजवून घेणार आहोत झाकण ठेवून. वीस ते पंचवीस मिनटामध्ये छान असे हे शिजून तयार होतात, डबल फुलतात बघा. आता वीस ते पंचवीस मिनटं पीठ मस्त आपण शिजवून घेतलं आहे. यावरचं झाकण काढून हे गोळे आपण कॉटनच्या कापडावरती, जे मगाशी आपण ओलं कापड करून घेतलं होतं त्याच कापडावरती काढून घेणार आहोत. म्हणजे पुन्हा एकदा आपल्याला हे मळून घ्यायचं. हे थोडे गरम आहेत, एखाद्या चम्मचने वगैरे काढून घेऊ शकता.
आता हे पीठ व्यवस्थित शिजलं आहे, ह्यामुळे पापडला चिरा जात नाहीत किंवा तुटत नाहीत पापड आणि व्यवस्थित असं हे शिजून तयार होते पीठ. पापडसुद्धा छान फुलतात. आता पुन्हा एकदा हे तीन ते चार मिनटं पीठ मळून घ्यायचं. पीठ खूप गरम आहे, आपण हे थोडंसं लाटण्याने सुद्धा मळू शकतो. आता हे आपण पीठ तयार करून घेतलं आहे बघा. याचे पापड आपण बनवायला घेऊ शकतो. आता फक्त हे झाकून ठेवायचं आहे किंवा मग छोटे छोटे याचे गोळेसुद्धा तुम्ही करून घेऊ शकता, म्हणजे पटापट पापड तयार करता येतील. तर मी हे ताटात म्हणजे या मोठ्या भांड्यात काढून घेतलं आहे आणि झाकून ठेवलं आहे. आता आपण याचे पापड बनवूयात. थोडंसं हाताला तेल लावून घेते. ज्या पॉलिथिनवर आपण हे पापड बनवणार आहोत त्यालासुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं. खूप जास्त तेल नका लावू, कारण नंतर मग या पापडाचा वास येतो तेलाचा, त्यामुळे थोडंसं सुरुवातीलाच तेल लावायचं आहे. आणि आता हे मशीनवर बनवणार आहे मी. तुम्ही याचे पापड लाटूनसुद्धा बनवू शकता. अगदी सोपी पद्धत आहे.
आता ह्या पुरीच्या मशीनवर हे पापड आपण असे बनवून घेणार आहोत. तर थोडेसे याच्यावर जाड होतात, त्यामुळे काय करायचं, लाटण्याने पुन्हा थोडंसं लाटून घ्यायचे आहेत, म्हणजे हे पापड पातळ तयार करून घ्यायचे. खूप पातळसुद्धा नाही बनवायचे. आता सुरुवातीला फॅनच्या हवेखाली हे पॉलिथिनवर मी सुकवायला टाकत आहे आणि नंतर मग कडक उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. झटपट तांदळाच्या पिठाचे वेगळ्या पद्धतीने हे पापड तयार केले आहेत बघा, म्हणजे करत आहोत आपण. आणि थोडासा मला हा पापड जाड वाटत आहे तर मी बघा अशा पद्धतीने हलक्या हाताने लाटून घेत आहेत. अशाच पद्धतीने संपूर्ण पापड आपण बनवून घेणार आहोत. तर इथे पापड बनवून तयार झाले आहेत. आता हे आपण पलटी करून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता याच्या कडा थोड्याशा सुटायला लागल्या की लगेचच पलटी करून घ्यायच्या आहेत आणि नंतर वाळवून घ्यायचे आहे कडक उन्हामध्ये, म्हणजे मग वर्षभर हे पापड टिकतात.
तर इथे दोन दिवस कडक उन्हामध्ये हे पापड वाळवून घेतले आहे. आता मी तळून दाखवते. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे आणि कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आणि नंतर हे पापड आपण तळायला टाकणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता डबलनी हा पापड फुलून तयार झाला आहे. खायला तेवढा चवदार लागतो, तर नक्कीच करून बघा अशा पद्धतीने. आणि हे तांदळाच्या पिठाचे पापड तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअरही करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. पुन्हा भेटू छानशा रेसिपीसह.